टिकाऊ आणि गॅरंटीची, टिकाऊ आणि गॅरंटीची, जगात नंबर वन प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan, प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan. Titan नाव हे जगात भारी, पसंत करते दुनिया सारी. टिकाऊ आणि मनमोहनारी, म्हणूनच मारली उंच भरारी. वाढविली शान जगिया महान, वाढविली शान जगिया महान, असे सांगती सारे जन. प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan, प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan. गरीब असो की असो श्रीमंत, Titan brand हा करती पसंत. 40 वर्ष आज झाली पूर्णांत, म्हणूनच आज आम्हा झालो भाग्यवंत. सोहळा असा पाहून झालं, सोहळा असा पाहून झालं, आज मन प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan, प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan. हो टिकाऊ आणि गॅरंटीची, टिकाऊ आणि गॅरंटीची, जगात नंबर वन प्रसिद्ध आमची कंपनी हे Titan, प्रसिद्ध आमची कंपनी Titan. धन्यवाद सर.
एकदम छान आहे, मस्त.